तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy LED आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: Mauli glass and decor, Sangli road, शेतकरी मार्केट समोर, तासगाव.
दूध दर वाढीसाठी तासगाव तहसीलवर बुधवारी धडक मोर्चा. dudh_utpadak संघर्ष समितीच्या वतीने आयोजन. शेकडो गाई म्हशी धडकणार तहसीलवर. दूध दर वाढीसाठी तासगाव तहसीलवर बुधवारी धडक मोर्चा. dudh_utpadak संघर्ष समितीच्या वतीने आयोजन. शेकडो गाई म्हशी धडकणार तहसीलवर. गाई म्हशींच्या दुधाला मिळणारा अपुरा दर, दुधात होणारी भेसळ अशा विविध समस्यांचा सामना करणाऱ्या दूध उत्पादकांना न्याय मिळवून देण्यासाठी येत्या बुधवारी 3 जुलै रोजी तासगाव तहसील कार्यालयावर दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीने दूध उत्पादकांचा धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाबद्दल बोलताना समितीचे अध्यक्ष pradip_kaka माने म्हणाले की सरकारने वेळोवेळी पोकळ घोषणा करूनही सातत्याने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा कार्यक्रम केला आहे. सध्या गाईच्या दुधाला सांगली जिल्ह्यात 28 रुपये आणि म्हैशीच्या दुधाला 48 रुपये दर देण्यात येतो, परंतु यामध्ये उत्पादन खर्चही निघत नाही. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव मिळावा. शिवाय शासनाकडून जाहीर केलेल्या 5 रुपये अनुदानासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करता करता शेतकऱ्यांचे पार कंबरडे मोडले आहे. त्यामुळे आम्हाला अनुदान देण्यापेक्षा थेट दर वाढवून द्यावा. तसेच भाकड जनावरांना महिन्याकाठी 1500 रुपये अनुदान मिळावे आणि मोफत विमासुद्धा मिळावा. अन्न व औषध प्रशासन कारवाईची नौटंकी करून निव्वळ पाकिट घेण्यामध्ये व्यस्त असतात, अशा मुजोर अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी. जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर येणाऱ्या काळात सरकारला तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाला सामोरे जावे लागेल, अशा संतप्त प्रतिक्रिया बोलताना त्यांनी दिल्या. याप्रसंगी समितीचे अध्यक्ष प्रदीप माने पाटील, पुरण मलमे, विशाल शिंदे, बाहुबली पाटील, सम्मेद पाटील, रमाकांत पाटील, अमित पाटील, अरुण यादव, प्रशांत महाडिक इत्यादी सदस्य उपस्थित होते. SK news Marathi, Tasgaon, Sangli.
दुधातली भेसळ आलीच पाहिजे. भाकड जनावराला 1500 रुपये, भाकड जनावराला 1500 रुपये.
नमस्ते, उमेश जाधव. आज अशी परिस्थिती आहे, जेवढं दुधाचं बिल 10 दिवसाचं होत नाही त्याच्यापेक्षा डबल भरड्याचं बिल होतंय. गड्याचा पगार आणि वैरण कुठून आणायची हे तुम्ही सांगा. शेतकऱ्यांनी कसं जगायचं आणि कसं राहायचं हे सरकारनं ठरवायला पाहिजे. आता जगायचं की मरायचं हे तुम्ही सांगा.
समिती स्थापन करण्यामागचा नाना उद्देश असा आहे की वर्षानुवर्ष हा जोडधंदा म्हणून यापूर्वी करत होते, पण आता मुख्य व्यवसाय म्हणून आता तरुण शिकलेला हा व्यवसाय करतोय. असं असताना आता 2.5 वर्षापूर्वी 37 रुपये दर होता आणि तो दर आज 27 रुपये येऊन टेकलेला आहे. तरी पण लोक दूध घालत राहिले. एका बाजूला फॅट मापाचा विषय आहे, एका बाजूला भेसळीचा विषय आहे, एका बाजूला खाद्याचे दर प्रचंड वाढलेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना आज दूध उत्पादक मेटाकुटीला आहे. द्राक्ष परवडत नाही म्हणून गाईचे कोटे केले, ऊस परवडत नाही म्हणून म्हटल्यानंतर मोरा जातीच्या म्हशी आणल्या, बेंगलोरच्या गायी आणल्या आणि त्याचं दूध काढून आपलं चरित्र चालवण्यासाठी ग्रामीण भागातला शेतकरी उत्पादक हा प्रयत्न करतोय. मग कुठंतरी आज पश्चिम महाराष्ट्रात शेतकरी आज सदन झालाय म्हणून ह्या वावड्या फक्त उठल्या, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी आलं. सगळ्या योजना वास्तुपेच्या आपल्या तासगाव तालुक्यातल्या 3-3 योजना पाण्याच्या प्रवाहित होत आहेत. एवढं पाणी शेतात आपल्या अंगणात येऊन पण आज त्याचा जर उपयोग आपल्याला होत नसेल तर यापेक्षा वाईट मुद्दा असूच शकत नाही. या ठिकाणी मुद्दामून मला एवढंच सांगायचं आहे, या वासुंबे गावामध्ये हे शहराला लागून असलेलं गाव आहे. आज ग्रामीण भागातल्या शेवटच्या जरडी पत्र्यापर्यंत जाईपर्यंत त्याच्या अगोदर मेसेज हा वासुंब्यात पोहोचत असतो. एखादी क्रांती व्हायची असेल तर या वासुंबे गावातल्याचा फार मोठं योगदान आहे तासगाव शहरासाठी, या तालुक्यासाठी. नाना, तुमसारखं अभ्यासू व्यक्तिमत्व तुमची उभी हयात या राजकारणात गेली. राजकारण करत असताना तुम्ही समाजकारण केलं. आज जयंतदादासारखा उमदा सरपंच भेटलाय, एवढ्या चांगल्या योजना गावात येत आहेत, उपसरपंच आणि सगळ्यांचं शेळकेदादा असतील, तुम्ही सगळे संघटित होऊन काम करताय. गावासाठी पाणी योजना आणल्या, गावासाठी रस्ते आणले, गावासाठी जे जे पाहिजे ते उभा केलं. पण गावात राहणाऱ्या माणसासाठी आज त्यांच्यावरतीही उराड कोसळलेले आहे बेरोजगारीची. आणि ह्यासाठी आपण काय करणार की नाही? या ठिकाणी कोणता पक्ष, गट, तट, धर्म, जात हे सगळं बाजूला सारून आपण एकत्रित येऊन एक शेतकरी जात म्हणून एकत्र येऊन आपल्याला शासनाच्या विरोधात भांडावंच लागेल. कारण
भेसळ होते आणि त्यामुळे दर पडतात. तर त्या शासनानं फूड इन्स्पेक्टर असते त्यासाठी नेमलेले, ते काय करतात, त्यांना काय कामं नाहीत का? ते पकडायचं काम हे त्यांचं आहे. किंवा दूध घेणारे जो लोक त्यांना जर विषमुक्त दूध मिळत असेल तर त्यांनी सुद्धा हा प्रश्न शासनासमोर मांडला पाहिजे की आम्हाला भेसळयुक्त दूध मिळतंय किंवा तेल मिळतं. बऱ्याच अशा गोष्टी आहेत की भेसळयुक्त ह्या पदार्थावर कोण काम करत नाही, शासन काम करत नाही, अधिकारी काम करत नाही.
त्यांना पुरवठा होतोय म्हटल्यावर ते कशाला हे भांडत बसते? पुरवठा कमी जायला कशाला हे करते?
त्यांना पैसे मिळतात, ते आपले त्या ऑफिसमधनं त्या कंपनीमधनं पैसे घेऊन आपले घरी जातात. तर भेसळही थांबली पाहिजे. भेसळ जर थांबून निर्बंध आणले पाहिजे, दर व्यवस्थित मिळाले पाहिजे शासनाला.
हा.
आज कच्च्या मालाचा दर तोच आणि यांच्या कोंड्याचा दर त्यापेक्षा जास्त, असा प्रश्न व्हायला लागलाय.
जास्त. मी प्रत्यक्षात बघितलंय ते की शेतकऱ्यांना किती परवडते, किती परवडत नाही. त्यामुळे शेतकऱ्याला जनावरांना परवडतच नाही ते, कारण का चारा एवढा महाग झाला या, पेंडीचे दर एवढे वाढलेत, त्यामुळे शेतकऱ्याला दुधाला दर मिळत नाही. त्यामुळे शेतकरी एकदम ह्याच्यात आला आहे.
पैसे होते. किती जनावर पाळायला पाहिजे त्यावेळेला तुम्हाला 400 रुपये मिळणार. 10 जनावर पाळायला पाहिजे, तुम्हाला 400-500 रुपये राहतील हा या रेट प्रमाणे. मग आता तोच माणूस काय विचार करतोय, 7 ते 12 कामाला गेलं की 400 मिळतात, 12ला घरात शेण काढायचं नाही, काय नाही, कोरडा नाही, काय भानगड नाही घालवलेलं. पण शेतकऱ्याचा कुठे विचार करते? शेतकऱ्याच्या आंदोलनाला कधी शेतीवाल्यांना सपोर्ट केलाय का? करत नाही. कुठलं बघा, भाजीपाला असू दे, काही असू दे, टँकरचं दूध गेलेलं असू दे, उलट ती.
मोर्चासाठी हजर राहावे. दूध दर जादा पाहिजे असेल तर आणि ते विम्यासाठी, गाई म्हैशीचा विमा काढण्यासाठी आपण सर्वांनी.